अकलूजमधून मोठी बातमी समोर येत आहे. शिवरत्न बंगल्यावर सोलापूर जिल्ह्यासह सातारा जिल्ह्यातील मातब्बर नेत्यांची मोहिते पाटील यांच्याशी चर्चा सुरू आहे. Madha Loksabha निवडणुकीच्या अनुषंगाने ही चर्चा सुरू असल्याचं बोललं जात आहे. या भेटीमध्ये साताऱ्याचे ज्येष्ठ नेते रामराजे निंबाळकर, संजीवराजे नाईक निंबाळकर, शेकापचे नेते आमदार जयंत पाटील, सांगोल्याचे बाबासाहेब देशमुख यांच्यासह विविध नेते मंडळींचा समावेश असल्याचं समोर आलंय. गेल्या काही दिवसांपासून मोहिते पाटील समर्थक कार्यकर्त्यांनी मोहिते पाटील यांनी माढा लोकसभाची निवडणूक लढवावी अशी सोशल मीडियावर टॅगलाईन सुरू केली होती. मोहिते पाटील यांना तिकीट न दिल्यामुळे मोहिते पाटील गट आणि त्यांचे समर्थक नाराज होते. त्यामुळे आता अकलूजमधून भाजपचे अधिकृत उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांना खुले आवाहन दिलं जाणार आहे, हे मात्र निश्चित मानलं जात आहे. मोहिते पाटील यांनी आगामी लोकसभा निवडणूक लढवावी अशा आशयाची कार्यकर्त्यांची मागणी आणि चर्चा देखील सोशल मीडियावर सुरू आहे. मोहिते पाटील कुटुंबातील ज्येष्ठ नेते जयसिंह मोहिते पाटील यांनी देखील गेल्या शंकर सहकारी साखर कारखान्याची निवडणूक दरम्यानच मोहिते पाटील कुटुंब लोकसभेची निवडणूक लढवणार असल्याचे संकेत दिले होते. त्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील यांनी देखील मोहिते पाटील हे कार्यकर्त्यांच्या ऐकतात असे संकेत दिले होते. दरम्यान कार्यकर्त्यांनी मात्र निवडणूक लढवण्याबाबत स्पष्ट संकेत दिलेले आहेत. त्यामुळे आता कार्यकर्त्यांच्या मागणीवर मोहिते पाटील काय निर्णय घेतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. मोहिते पाटील गटाच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या सोशल मीडिया आपला माणूस ही टॅगलाईन सुरू केली होती. दरम्यान आज शिवरत्न बंगल्यावर झालेल्या या मातब्बर नेत्यांच्या भेटीमुळे मोहिते पाटलांनी खऱ्या अर्थाने भाजपला मोहिते पाटील गटाची ताकद दाखवून दिली असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासमोर मोठे आवाहन उभे राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जर मोहिते पाटलांनी Madha Loksabha निवडणूक लढवण्याचा जर निर्णय घेतला तर मग भाजपसाठी ही धोक्याची घंटा असू शकते अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यामुळे तिकीट न दिल्यामुळे नाराज असलेले मोहिते पाटील आणि त्यांचे समर्थक आज वेगळा काही निर्णय घेऊ शकतात अशी चर्चा अकलूजच्या राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे.
आजच आमच्या रोखठोकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.